क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसाचा हरकुळ बुद्रुक गावातील शेखवाडी आणि खडकवाडीला मोठा फटका बसला. पाऊस आणि जोरदार वादळामुळे भागातील अनेकांच्या घराचे छप्पर, पत्रे, कौले उडून गेली आहेत, तर विद्युत तारा आणि पोल कोसळून मोठं नुकसान झालंय. आमदार नितेश राणे यांनी जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणांना नुकसानग्रस्त भागात जाऊन तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी शुक्रवारी सायंकाळी हरकुळ बुद्रुक येथे नुकसानग्रस्त झालेल्या शेखवाडी आणि खडकवाडी येथील नुकसान झालेल्या घरांची पाहणी केली. यावेळी तहसीलदार दीक्षांत देशपांडे, महावितरणचे कार्यकारी अभियंता बाळासाहेब मोहिते यांच्यासह महसूल विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. किशोर तावडे यांनी नुकसानग्रस्तांशी चर्चा केली. विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे शेखवाडी आणि खडकवाडीला होणारा पाणी पुरवठा ठप्प झालाय. शुक्रवारी सकाळपासून महावितरणकडून विद्युत पुरवठा सुरळीत करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू होतं.
काल या ठिकाणी शेखवाडी आणि खडकवाडी या दोन्ही वाड्यांमध्ये वादळ झालं होतं आणि आमच्या सर्व मुस्लिम बांधवांच्या घराचे पत्रे, कौलं या ठिकाणी उडून गेली होती. सन्माननीय आमदार राणे साहेबांना या ठिकाणी आम्ही पाहणी केल्यानंतर कळवलं आणि राणे साहेबांनी तात्काळ आम्हाला सांगितलं की या लोकांना तात्काळ जी लागणारी मदत आहे ती या ठिकाणी मी स्वतः करणार आहे. त्याप्रमाणे आज राणे साहेबांनी, सन्माननीय आमदार राणे साहेबांनी या ठिकाणी जवळजवळ 3500 कौलं पाठवली आहेत. त्याचबरोबर जवळजवळ 200 सिमेंटचे पत्रे या ठिकाणी पाठवलेले आहेत. त्याचप्रमाणे आताच कलेक्टर या ठिकाणी येऊन गेले. कलेक्टरना पण सन्माननीय आमदार नितेश राणे यांनी सूचना केल्या होत्या की आपण तात्काळ या ठिकाणी भेट द्यावी. तशी आता कलेक्टर साहेबांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. आपण सर्वजण ज्ञात आहात की या ठिकाणी शासनाच्या GR प्रमाणे किंवा शासनाच्या GR प्रमाणे आपल्याला मदत किती मिळू शकते ही आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. परंतु आमदार साहेबांनी सरकारमधील मंत्री महोदयांशी बोलून, पालकमंत्र्यांशी बोलून या ठिकाणी खास तरतूद करण्यासाठी प्रयत्नात आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आमदार साहेब तेही करतील, त्याबद्दल आम्हाला कुठचीही शंका वाटत नाही. आणि मी खास करून आमदार साहेबांचे या ठिकाणी आभार एवढ्यासाठीच मानेन की काल सांगितल्यानंतर आज तात्काळ सकाळी या ठिकाणी सांगून या ठिकाणी कौला आणि पत्र या ठिकाणी पाठवून दिले, त्याबद्दल मी स्वतः राणे साहेबांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.